नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचे या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी गंगाधर हांडे आणि दहावी बोर्ड परीक्षा अगदी जवळ आलेली आहे. त्या संदर्भात इतिहास, राज्यशास्त्र त्याचबरोबर भूगोल या विषयांचे अंतर्गत मूल्यमापन कसे करावे ते आपण या व्हिडिओ अंतर्गत पाहणार आहोत. तर मित्र हो, इतिहास, राज्यशास्त्र या विषयांचे जे दहा गुणांचे अंतर्गत मूल्यमापन असते व भूगोल या विषयाचे जे दहा गुणांचे मूल्यमापन असते त्यामध्ये आज आपण या व्हिडिओ अंतर्गत इतिहास, राज्यशास्त्र या विषयांचे दहा गुणांचे अंतर्गत मूल्यमापन कसे करावे ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ अंतर्गत पाहणार आहोत. हा व्हिडिओ इयत्ता नववी त्याचबरोबर इयत्ता दहावी दोन्ही वर्गासाठी आवश्यक आहे. तर सुरू करूया अंतर्गत मूल्यमापन कसे करावे. तर यामध्ये इतिहास व राज्यशास्त्र या विषयांसाठी इयत्ता नववी व दहावीसाठी अंतर्गत मूल्यमापनाला एकूण दहा गुण आहेत व इतर दहा गुण हे भूगोल या विषयाला आहेत. तर हे जे दहा गुण आहेत यामध्ये पाच गुण हे गृहपाठावर आधारित आहेत तर पाच गुण बहुपर्यायी परीक्षेला आहेत. तर या गुणांची विभागणी कशी करावी किंवा असे गुणदान जे आहे ते गुणदान कसे करावे हे आपण पाहणार आहोत. तर यामध्ये प्रथम सत्रामध्ये एक व द्वितीय सत्रामध्ये एक असे प्रत्येकी पाच गुणांचे एकूण दोन गृहपाठ विद्यार्थ्यांना द्यावयाचे आहेत. या गृहपाठाच्या दहा गुणांचे रूपांतर आपणास पाच गुणामध्ये करावयाचे आहे. म्हणजे प्रत्येक गृहपाठ हा पाच गुणांचा, पाच प्रथम सत्रातील पाच व द्वितीय सत्रातील पाच असे दोन गृहपाठ, गृहपाठ दहा गुणांचे झाल्यास त्याचे रूपांतर आपणास पाच गुणामध्ये करावयाचे आहे. त्यानंतर पहिल्या गृहपाठामध्ये कोणते विषय द्यावे तर इतिहास या विषयातील प्रकरण एक ते पाच यावर आधारित एकूण चार प्रश्न असतील. त्याचबरोबर राज्यशास्त्र या विषयातील प्रकरण एक ते तीन यावर आधारित एक प्रश्न असेल. द्वितीय सत्रातील जो गृहपाठ आहे त्या गृहपाठात इतिहासातील प्रकरण एक ते नऊ वर चार प्रश्न विचारले जातील तर राज्यशास्त्रातील प्रकरण एक ते पाच यावर एक प्रश्न असेल. तर यामध्ये गृहपाठासाठी प्रश्न कसे असावेत, कोणकोणते नमुने, तर त्यामध्ये सविस्तर उत्तरे द्या, टिपा लिहा, संकल्पना स्पष्ट करा, सकारण स्पष्ट करा, पुस्तकातील दिलेला उपक्रम यापैकी कोणताही एक प्रकार आपण निवडावा. त्यानंतर बहुपर्यायी चाचणी जी आहे ही बहुपर्यायी चाचणी दहा गुणांची असेल. इतिहास, राज्यशास्त्र या विषयांसाठी दहा गुणांची, त्याचप्रमाणे भूगोल या विषयासाठी दहा गुणांची. तर इतिहास मधील आठ गुण व राज्यशास्त्राला दोन गुण असे एकूण दहा गुणांची ही बहुपर्यायी चाचणी असेल. प्रत्येकी चार पर्याय असलेले आठ वस्तुनिष्ठ प्रश्न इतिहासावर आधारित असतील व दोन वस्तुनिष्ठ प्रश्न हे राज्यशास्त्रावर विचारावेत.
या दहा गुणांचे रूपांतर आपणास पाच गुणामध्ये करावयाचे आहे. म्हणजेच गृहपाठ दहा गुणांचे रूपांतर पाच गुणात करावे व बहुपर्यायी चाचणीचे दहा गुणांचे रूपांतर पाच गुणात करावे. म्हणजेच गृहपाठावरील पाच व बहुपर्यायी चाचणीवरील पाच असे दहा गुणांचे इतिहास, राज्यशास्त्र या विषयांचे अंतर्गत मूल्यमापन असेल. अशाच प्रकारे मूल्यमापन आपणास भूगोल या विषयाचे पण करावयाचे आहे. म्हणजेच गृहपाठावरील पाच गुण व बहुपर्यायी चाचणीवरील पाच गुण असे दहा गुणांचे भूगोल या विषयांचे पण अंतर्गत मूल्यमापन आपण करू शकता. तर मित्रो, अंतर्गत मूल्यमापनासाठी जी बहुपर्यायी चाचणी परीक्षा आहे ती परीक्षा कशी असेल, एक नमुना प्रश्नपत्रिका मी लवकरच या चॅनलवर अपलोड करणार आहे. शिक्षकांसाठी एक सूचना की सदरील जे अंतर्गत मूल्यमापन आहे हे मूल्यमापन स्वतंत्र वहीत किंवा फाईलमध्ये शाळेत जतन करून ठेवणे अनिवार्य आहे. तर मित्रो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.